Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
दसरा नव्हे 'दिवाळीच', चारचाकी, दुचाकी, सोने, फ्लॅट खरेदीला विक्रमी प्रतिसाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्ह्यावर यंदाच्या वर्षी सीना नदी आणि भीमा नदीचे आलेले महापुराचे संकट तसेच अतिवृष्टी अशा सर्व संकटांवर मात करून सोलापूर शहर जिल्ह्यात आज मोठ्या प्रमाणावर दसऱ्याचा सण साजरा होतोय. कमी झालेले जीएसटीचे दर, केंद्रीय कर्मचाऱ्यांचा वाढवण्यात आलेला महागाई भत्ता, रिझर्व्ह बँकेने जैसे थे ठेवलेले व्याजाचे दर आणि दसरा दिवाळीच्या निमित्ताने ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी ठेवण्यात आलेल्या विविध ऑफर्स यामुळे सोलापुरात खूप मोठ्या प्रमाणावर खरेदी विक्रीची उलाढाल आज होणार आहे. सोने एक लाख वीस हजारांच्या वर गेले असले तरीही त्याची चिंता न करता ग्राहकांकडून सोने खरेदी सुरूच आहे. चारचाकी आणि दुचाकी वाहनांना प्रचंड बुकिंग झाल्यामुळे आज सुमारे पंधराशे ते अठराशे फोर व्हीलर, सुमारे सहा ते सात हजार टू व्हीलरची विक्री होणार आहे. सोलापुरातील रिअल इस्टेट मार्केटला देखील सुगीचे दिवस आले आहेत. सोलापुरातून सुरू होणारी मुंबई बेंगलोर विमानसेवा आणि I T पार्कची जाहीर झालेली घोषणा, विविध कंपन्यांचे सोलापुरात येऊ लागलेले ब्रँड्स, सोलापुरातील कापड उद्योग, टेक्स्टाईल मार्केट यामुळे सोलापूरच्या बाजारपेठेत मोठी उलाढाल होणार आहे. सोलापुरातील Padmaja Motors, Somani Hyundai, Chavan Motors, Kaizen Honda, Celebrate Kia या शोरूममधून मोठ्या प्रमाणावर चारचाकी गाड्यांच्या डिलिव्हरी देणे सुरू आहे. यामुळे ट्रम्प सरकारने कितीही टॅरिफ लावले तरीही सोलापूरसह देशभरात आज खरेदीचे विक्रम मोडतील अशी आशा बाजारपेठेत निर्माण झाली आहे. दसऱ्यानिमित्त आज सोलापूर शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने करण्यात आले पथसंचलन आणि दुपारी काढल्या जाणार धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मिरवणुका. आज सायंकाळी चार पुतळ्याजवळ होणार सीमोल्लंघनाचा कार्यक्रम. सोलापूर शहरातील सर्व धार्मिक स्थळावरील अनधिकृत भोंगे काढण्याबाबत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शनिवारी सकाळी साडे अकरा वाजता धार्मिक स्थळांचे पदाधिकारी आणि सदस्यांची बोलावली बैठक. सोलापुरातील रूपाभवानी मंदिरातून आज सायंकाळी पाच वाजता चार पुतळ्याच्या पाठीमागे असलेल्या शमी वृक्षाकडे निघणार पालखी मिरवणूक. आज नवरात्र मंडळाच्या मिरवणुका, धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मिरवणुका आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पथसंचलन या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात अकराशेहून अधिक पोलिसांचा आहे बंदोबस्त. सोलापूर महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे म्हणाले, शेळगी नाल्याचा मार्ग तसेच आदिला नदीचे रेखांकन लवकरच केले जाणार आणि सोलापूर शहरात डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन महिन्याभरात राबवणार.
दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता जीएसटी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल ब्याण्णव पंचवीस सतरा त्र्याण्णव झिरो एक.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Solapur झेडपीचे CEO Kuldeep जंगम यांच्या नेतृत्वाखाली पूर ओसरलेल्या सीना नदीकाठच्या विविध गावात सुरू झाली स्वच्छतेची मोहीम. दीड हजार कर्मचारी स्वच्छतेच्या कामात गुंतले. सोलापूर जिल्ह्यातून वाहणाऱ्या सीना नदीच्या पात्राची सॅटेलाइट सर्वेद्वारे ब्लू लाईन आणि रेड लाईन मार्क करून पूर नियंत्रण रेखा निश्चित केली जाणार. जुळे सोलापुरातील के एल ई शाळेच्या मैदानावर आज सायंकाळी चाळीस फुटी प्रतिकात्मक रावणाच्या पुतळ्याचे केले जाणार दहन. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात काल सायंकाळी अर्धा तास झाला मुसळधार पाऊस. पंधरा ऑक्टोबरपर्यंत रिटर्न मान्सून रेंगाळण्याची शक्यता. आज राज्यात होणाऱ्या शिंदेसेना, उद्धवसेना, मराठा समाज आणि वंजारी समाजाच्या मेळाव्याकडे सर्वांचेच लागले लक्ष. आज पहाटे कुंकवाच्या मुक्त उधळणीत तुळजापुरातील भवानी मातेच्या मंदिरात सीमोल्लंघनाचा पार पडला सोहळा. आजपासून सहा दिवस देवीची सुरू झाली मंचकी निद्रा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिवाळीची भेट म्हणून सरकारने महागाई भत्त्यात तीन टक्क्यांची केली वाढ. तसेच रब्बी हंगामासाठी गहू, हरभरा यासह सहा पिकांच्या किमान आधारभूत मूल्यात वाढ केली जाणार. भारतीय रिझर्व्ह बँकेने आज जाहीर केलेल्या द्वैमासिक पतधोरणात सलग दुसऱ्यांदा रेपो दर स्थिर केले. रेपो दर पाच पूर्णांक पाच टक्केच ठेवण्यात आला. राज्य सरकारच्या मंत्री समितीने नवा साखर हंगाम एक नोव्हेंबरपासून सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे दिवाळी होताच साखर कारखान्यांच्या हंगामाला होईल प्रारंभ.
Kia, movement that inspires.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
कर्करोग उपचारासाठी सर्वसमावेशक धोरण, राज्यातील अठरा रुग्णालयांत मिळणार त्रिस्तरीय सुविधा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा बैठकीत निर्णय. केंद्रीय मंत्रिमंडळाने सतरा राज्यांमध्ये सत्तावन्न नवीन केंद्रीय विद्यालय सुरू करण्याचा निर्णय घेतला. यातील सात विद्यालये ही गृह मंत्रालयातर्फे आणि पन्नास विद्यालये राज्य सरकारकडून करण्यात येणार, अशी माहिती माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. राज्यभरातील सर्व दुकाने, मॉल्स, हॉटेल, सिनेमागृहे चोवीस तास उघडी ठेवण्याबाबत राज्य शासनाने काढले परिपत्रक. पुण्यात आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शक्तीचे दर्शन. शताब्दी वर्षानिमित्त सत्याहत्तर संचलने, चौऱ्याऐंशी उत्सव, वीस हजारांहून अधिक स्वयंसेवक गणवेशात होणार सहभागी. उंच इमारतींवरील अग्निशमन यंत्रणाची तपासणी, पुणे महापालिकेचा निर्णय. उंड्रीतील आगीच्या घटनेनंतर महत्त्वाचे पाऊल.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आरक्षणाचा कार्यक्रम केला जाहीर. पद्मभूषण पुरस्कार विजेते आणि प्रसिद्ध शास्त्रीय गायक पंडित छन्नूलाल मिश्रा यांचे वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी झाले निधन. निवडणूक रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी दोन हजार एकवीस पासून मिळवले तब्बल दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शंभर वर्षांचा गौरवशाली प्रवास, त्याग, निस्वार्थ सेवा, राष्ट्रनिर्माण आणि शिस्त यांचा अनोखा संगम असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. पाकिस्तानला संपवल्याशिवाय जग नीट चालणार नाही, सांगलीत दुर्गामाता दौडीच्या सांगता कार्यक्रमप्रसंगी संभाजी भिडेंचं वक्तव्य.